अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
ज्युरी अधिकाऱ्यांना विनंती आहे,
कोचिंग ए म्हणा समोर
मॅट क्रमांक 1 वरती चॅलेंज आलंय.
red red coaching, red coach ते साईडला तुमच्या बाजूला खाली उभा राहा. स्क्रीनला स्क्रीन हलती बाळा.
चालू कुस्तीनंतर विजय बिचकुले सातारा लाल पट्टी, करतार सिंग का कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो जनक सेठ आहुजा, जतीन सेठ आहुजा, डॉक्टर अविनाश मोरे या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी पहलवान अशोक पवार यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावर यायचे.
उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ लोणारे, उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगम, उपमहाराष्ट्र केसरी बापूसाहेब थिटे, तसेच पैलवान युवराज पटरे नगरसेवक पारनेर, पैलवान अतुल शेंडगे भिगवण सरपंच या सर्वांचा अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये सचिन बनगर सोलापूर लाल पट्टी विजयी झालेला आहे. शेख पलवान बीड लाल पट्टीमध्ये चला.
गादी आखाडा क्रमांक 1 वर ब्लू 2 पॉइंट चॅलेंज 1 परत करा.
गणेश नन्नवरे मुंबई उपनगर निळ्या पट्टीमध्ये चला. 70 किलो माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती.
ऋतुराज शेळके कोल्हापूर निळ्या कस्टमध्ये तयार.
आजच्या या कुस्ती मैदानासाठी Maharashtra_Kesari पैलवान छोटा रावसाहेब मगर यांनी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
मदने सर, मदने सर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये जयजीत परभणी हे पैलवान विजयी. रिपेचेस राऊंड मध्ये पुढचा रिपेचेस 92 किलो आदित्य कांबळे धाराशिव रेड काशो विरुद्ध अनिकेत मडवी कल्याण ब्ल्यू काशो. पहिला पुकार
गुड्डू.
अनिकेत मडवी कल्याण.
पाहुण्यांना विनंती आहे, माती आखाडा क्रमांक 2 वरती आपण यायचं आहे दोन्ही पहलवानांना शुभाशीर्वाद देण्यासाठी.
अनिकेत मडवी कल्याण संघ व्यवस्थापक.
इमान शेख बीड लालपट्टी विरुद्ध गणेश नन्नवरे मुंबई उपनगर निळ्या पट्टीमध्ये पाहुण्यांच्या शुभास्ते कुस्तीची सलामी पडते.
अनिकेत मडवी पहिला पुकार कल्याण संघ व्यवस्थापक. 92 किलो रिपॅचेस राऊंड.
शिरूर मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वरजी कटके, राजू काका गुंड या सर्वांचा अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
विजय बिचकुले.
आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने.
अनिकेत मडवी कल्याण दुसरा पुकार.
चालू कुस्तीनंतर विजय बिचकुले सातारा लाल पट्टी आणि करतार सिंग गा कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार आहे. माती आखाडा क्रमांक 1 वरती.
यानंतर 74 रिपॅचेस अजय जाधव लातूर रेड काशो, दत्तात्रय मेटे धाराशिव ब्ल्यू काशो. मॅट क्रमांक 2 जवळ यायचंय. आणि
चालू कुस्तीनंतर
अनिकेत मडवी कल्याण तिसरा अंतिम पुकार गैरहजर. विजय करा पैलवान धाराशिव. आदित्य
70 किलो मातीमध्ये माती क्रमांक 2 वरती दुसरी फेरी चालू होते.
अजय जाधव
साई मेहत्रे कल्याण लालपट्टीमध्ये चला. दीपक देवकर नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये आणि संपलेल्या
दत्तात्रय मेटे.
अश्विन शेठ गांधी, तुलसीलालजी कोठारी, अनिल शेठ पोखरकर, संजयजी
कुस्तीमध्ये इमान शेख बीड संपलेल्या कुस्तीमध्ये शेख बीडचा विजय झालेला आहे.
अजय जाधव लातूर पहिला पुकार लातूर 74 किलो गादी विभाग मॅट क्रमांक 2.
अग्रवाल, अनिल शेठ पोखरकर सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने आमदार संग्राम भैया अरुणकाका जगताप यांच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
साई म्हात्रे कल्याण लालपट्टीमध्ये, दीपक देवकर नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये.
सागर कायगावकर,
बंडू येवले माईकडे संपर्क करा.
राजेंद्रजी
बंडू येवले.
दीपक देवकर नाशिक जिल्हा.
हॅलो, कृपया विनंती आहे सर्वांना, प्रमुख पाहुण्यांसाठी स्टेज केलेले आहे. आपले मित्रमंडळी थोडेसे साईडला ठेवा, खाली त्यांना जागा केलेली आहे. कृपया विनंती आहे पाहुणे मंडळींना.
अजय जाधव लातूर, दुसरा पुकार. 74 किलो रिप्याचे सराव.
शिरूर हवेलीचे आमदार माननीय आमदार पैलवान माऊली आबा कटके तसेच पैलवान
कृपया पाहुणे मंडळींना विनंती आहे, आपल्या संघाचे दोस्त कंपनी कोणी आलेला असेल, कार्यकर्ते असतील तर ते कृपया खाली ठेवावे,
दिनेश इंगळे वाशिम
माऊली ताकवणे यांचे देखील
कृपया विनंती आहे.
70 किलो.
आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
दिनेश इंगळे वाशिम रेड काशू मॅट जवळ या. प्रथमेश मुळे सोलापूर ब्ल्यू काशू मॅट जवळ या. तत्पूर्वी आणि एक रिप्याचे 74 किलो करण फुलमाळी पुणे शहर रेड काशू, तुषार जंजे सोलापूर जिल्हा ब्ल्यू काशू 74 किलो रिप्याचे आणखी एक होणार आहे.
विश्वजीत बेंद्रे भंडारा लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
अजय जाधव,
पृथ्वीराज रसाळ सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा.
अजय जाधव लातूर तिसरा अंतिम पुकार, गैरहजर. धाराशिवचा पैलवान विजय दत्तात्रय मेटे विजय. 74 किलो दुसरी रिप्याचे करण फुलमाळी पुणे शहर रेड काशू, तुषार जंजे सोलापूर ब्ल्यू काशू.
चालू कुस्तीनंतर विश्वजीत पलवान भंडारा लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचा आहे. पृथ्वीराज रसाळ सांगली माती आखाडा क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लागणार आहे.
तुषार जंजे.
माती आखाडा क्रमांक 2 कडे या पहलवान मित्र. 70 किलो वजन गटातील दुसरी फेरी स्टार्ट.
एक मिनिट परशुराम, माईक कंट्रोल कर. 57 किलो गादी विभागाचे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे खेळाडू ताबडतोब रिपोर्ट करा. थोड्याच वेळात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे. 57 किलो गादी विभाग.
आणि संपले.
संपलेल्या कुस्तीमध्ये विजय शिंदे वाशिम.